सर्वांना नमस्कार. आज 28 जानेवारी आणि आज आपण पाहिलं आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आज पण 28 जानेवारी असून पण त्या लाडक्या बहिणींना जे आहे आणखी पण 7वा हप्ता, लक्षात ठेवा, 7वा हप्ता अर्थात जानेवारी या महिन्याचा हप्ता अजून पण मिळालेला नाही. हे आपल्याला सीधा जे काही माहिती आहे ही कमेंट बॉक्समध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला कळत आहे स्पष्टपणे की याच्या अगोदर जे 6 टप्प्याचे वितरण झाले ना, तर त्यामध्ये एवढ्या कमेंट्स नाही आल्या की सर मला मिळालं नाही, मिळालं नाही. पण यावेळेस बऱ्यापैकी माता भगिनी अशा आहेत की त्यांना अजून पण 7वा हप्ता आलेला नाही, काही काहींना तर 6वा हप्ता पण आलेला नाही, किंबहुना त्याहीपेक्षा पुढे म्हणजे काही अशा माता भगिनी आहेत त्यांना तर जुलैचे पण पैसे पेंडिंग आहेत. पण खास करून या व्हिडिओमध्ये ज्यांना जानेवारीचाच हप्ता मिळालेला नाही तर या माता भगिनींसाठी जे आहे बऱ्याचशा गोष्टी मी सांगणार आहे की नवीन जे आहे नियमानुसार जे आहे आदितीताई तटकरे यांनी काय बोललेलं आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट देणार आहे. सोबत यावेळेस किती माता भगिनींना जे आहे वितरण झालेलं आहे त्याबद्दल पण अपडेट देणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर समजा तुम्हाला हप्ता आलाच नसेल तर जसं मी सांगितलं की या दोन गोष्टी ज्या आहे अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि हमीपत्राबद्दल 7वा हप्ता या दोघांचं किती कनेक्शन आहे, म्हणजे ज्या ज्या लोकांना यावेळेस 7वा हप्ता येत नाही खास करून या लोकांसाठी हमीपत्राचं किती जबरदस्त कनेक्शन येऊ शकतं यावर आपण सविस्तर बोलूयात. पटपट पटपट सांगतो बघा, जास्त वेळ न घेता आपण फास्ट जाऊयात. बघा, एक डेक्कन हेरॉल्ड नावाचं एक वृत्तपत्र आहे आणि त्या वृत्तपत्राला स्पष्टपणे एक न्यूज आलेली आहे की about 2.46 crore women benefited by the Ladki Bahin scheme. म्हणजे सांगितलेलं आहे या वृत्तपत्रामध्ये की जवळपास 2 कोटी 46 लाख लाभार्थ्यांना ladki bahin या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आता मुद्दा फक्त आपला तिथेच येतो परत की जर एवढ्या प्रमाणामध्ये जर का वितरण झालं असेल तर मग जानेवारीचा हप्ता नेहमीप्रमाणे जानेवारीच्या ज्या हप्त्याबद्दलच्या ज्या कमेंट्स येत आहेत आपल्या सेक्शनमध्ये तर त्या एवढ्या आला नाही, आला नाही, आला नाही असं काय येत आहेत, तर यावर खास चिंतन होण्याची गरज आहे. माझ्या मते बऱ्याचशा लोकांना अजून पण ladki bahin या योजनेचा संदर्भात जानेवारीचा हप्ता येणं बाकी आहे असं मला वाटतं आहे. कारण की एवढ्या मी पहिल्यांदा कधीच म्हणजे कमेंट्स नाही पाहिलं की आला नाही, आला नाही, नाहीतर अदरवाईज आला आला म्हणून असतात आणि मग नंतर कमेंट्स पडत नाहीत की आम्हाला आलाच नाही. खूप कमी कमेंट्स असतात. सकाळी या वृत्तपत्राला पण एक अपडेट आलेली आहे, ती पण आपण पाहून घेऊयात. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत निकषात बदल झालेले आहेत का यावर आदितीताई तटकरे यांनी जे आहे स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि हे बघा तुम्ही इथे स्पष्टपणे वाचू शकता. थोडं आणखी मी झूम करेल, एकदम स्पष्टपणे माहिती तुम्हाला आता कळेल. बघा, ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं की लाडकी बहीण या योजनेमध्ये बदल झालेत का काही नवीन नियमामध्ये, तर बघा आदित्य तटकरे काय म्हणाले आहेत की राज्यामध्ये सुरू असलेली ladki bahin yojana तशीच सुरू राहणार आहे. ही चांगली गोष्ट आहे.
सुरू राहणाऱ्या येणाऱ्या टायमामध्ये ही आनंदाची बाब आहे, काही डाऊट नाही. परंतु सरकारने एकही निकष बदललेला नाही हे त्यांनी खास करून सांगितलेलं आहे. कोणी? राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली ही माहिती आहे. पुढे बघा, यापुढे योजनेत निकष जे आहे बदलले जाणार नाहीत आणि त्यांनी एवढंच नाही म्हणजे आतापर्यंत बदलले नाही पण याच्या पुढे पण बदलले जाणार नाहीत, अशा प्रकारची ग्वाही ही त्यांनी दिलेली आहे. मी तुम्हाला अपडेट देत आहे. पण आता मग मुद्दा परत आपला तिथेच येतो की मग एवढा असून पण मग आम्हाला जानेवारीचा जो हप्ता का येत नाही, याचं कारण काय असू शकतं? तर लक्षात ठेवा, पहिला मुद्दा, काही लाभार्थी असे पण असतील तुमच्यापैकी की ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, खास करून ऑक्टोबरचे असू शकतात किंवा इतर महिन्याचे पण असू शकतात. तर तुम्हाला दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बघा, मी परत सांगतो आहे. नंबर 1, फॉर्म मंजूर झालेला पाहिजे म्हणजे पाहिजे, तरच तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार आहे किंवा कुठला पण हप्ता येणार आहे. नंबर 2, DBT झालेली पाहिजे. आता मी इथं काही लोकांची अशी DBT पाहतोय, खूप जुनी DBT आहे, खूप वर्षापूर्वीची DBT आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर जुनी DBT असेल समजा उदाहरणासाठी 2021ची, 2020ची, 22ची, तर त्यावेळेस पैसे येतात का? पैसे येतात. 2017ची असली तरी पण पैसे येतात. पण कधी कधी त्या सिच्युएशनमध्ये एखाद्या माता भगिनींनी तशा प्रकारची जुनी DBT असल्यामुळे पण पैसे येत नाहीत, हेही लक्षात ठेवा. पण मग तुम्ही म्हणाल की मग जुनी DBT आहे, मग DBT बदलायची गरज आहे का? जानेवारीच्या महिन्यापर्यंत जर का तुम्हाला पुढील आणखी काही 31 तारखेपर्यंत, जानेवारीच्या महिन्याची म्हणजे शेवटची तारीख 31 तारीख, तोपर्यंत जरी पैसे आले नसतील आणि समजा तुमचा फॉर्म ऑक्टोबरऐवजी इतर कुठल्या महिन्याचा असेल किंवा तुमचा फॉर्म थोडक्यात सांगतोय नोव्हेंबर महिन्यामध्ये मंजूर झालेला असेल, उदाहरणासाठी नोव्हेंबर या महिन्यामध्ये मंजूर झालेला फॉर्म आहे, मग डिसेंबरमध्ये तुम्हाला वितरण व्हायला पाहिजे होतं खरे नियमानं, नाही झालेलं, जानेवारीमध्ये पण नाही झालेलं, तर अशा सिच्युएशनमध्ये DBT तुम्ही बदलू शकता. तुम्हाला जर हवी असेल तुमच्या इच्छेनुसार, अदरवाईज काय बदलायची गरज नाही. असं नाही आहे की बघा तुम्हाला पूर्वी एखाद्या खात्यामध्ये पैसे आले तर परत तुम्हाला DBT बदलायची गरज आहे का? अजिबात गरज पडणार नाही. पण जर पैसेच येत नसतील तर त्या सिच्युएशनमध्ये DBT पण कुठे कुठे रोल प्ले करते. म्हणजे DBT फक्त इनॅबल आहे किंवा ॲक्टिव्ह आहे एवढ्यावर चालणार नाही, हे मी तुम्हाला सांगायलो आहे. क्लिअर? काही अडचण असेल तर तुम्ही विचारा, पण विनाकारण तुम्ही हे खातं खोललं, ते खातं, हे खातं खोललं, ते खातं खोललं, या बँकेत खोललं, त्या बँकेत खोललं, अशी घाईगडबड करू नका. पहिलं पहा पैसे येतात का नाही. खूपच जुनी DBT असेल तरच मी बोलतो आहे, म्हणजे खूप वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वीची, आणि संपूर्ण बाबी क्लिअर असतील, फॉर्म मंजूर आहे, सर्व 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 क्लिअर आहे. तुम्ही खास करून या गोष्टीमध्ये पण तुम्ही बसतात कोणत्या की बघा की योजनेच्या हमीपत्रानुसार, जसं मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं ना, हमीपत्रानुसार, हमीपत्र जे आहे ना, हमीपत्रामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या तरतुदी आहेत, तर त्या तरतुदीनुसार जर तुम्ही पात्र असाल तर लक्षात ठेवा, ज्यात मी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. नंबर 1, तुमचा फॉर्म मंजूर झालेला पाहिजे आणि नंबर 2, तुमची DBT झालेली पाहिजे, तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. दुसरा मुद्दा, की बघा, काही लोकांना असं पण वाटू लागलं, मी तुम्हाला मुद्दामून आपल्या या चॅनलवर तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. काही लोकांच्या मनामध्ये असं डाऊट आहे की जानेवारीचा हप्ता फक्त जानेवारीचाच हप्ता मिळाला नाही तर PM किसान या योजनेमुळे आम्हाला मिळाला नसेल का? तर याचं उत्तर आहे नाही. PM किसानचा जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर आता सध्या तर काही त्याच्यावर अपडेट नाही, पण जसं की राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री यांनी सांगितलं की येणाऱ्या टायमामध्ये फक्त एक्सेस अमाऊंट देऊ आम्ही, म्हणजे वरची 500 रुपये, पण त्यावर पण काही अपडेट आलेलं नाही. म्हणजे जानेवारीचा हप्ता PM किसानच्या लाभार्थी आहे म्हणून कोणाचा थांबलेला नाही असं मला तरी वाटतंय तुर्तास. त्यानंतर नावामध्ये बदल झाला आहे त्यामुळे जानेवारीचा हप्ता बदलला दिला नसेल का? तर तुर्तास तरी तो हप्ता थांबवलेला नाही, पण येणाऱ्या टायमामध्ये नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आढळेल, तर त्यावेळेस येणाऱ्या टायमात अडचण येऊ शकते, पण जानेवारीच्या टप्प्यामध्ये तुर्तास तरी काही अडचण येणार नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे आणि तुम्ही तसंच ठेवणार फॉर्म, असं करू नका. क्लिअर? अशा प्रकारे लक्षात ठेवा. माझं असं मत आहे की जर 2 कोटी 46 लाख किंवा यापेक्षा जवळपास जर नंबरचा जर का लाभार्थ्यांना जर का लाभ मिळाला असेल आणि कुठल्याही प्रकारच्या नियमामध्ये निकष जर का कुठल्याही प्रकारचे बदलले नसतील आदित्य तटकरे यांच्याप्रमाणे, यांच्या मनाप्रमाणे, तर मग जानेवारीच्या बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजून पण हप्ता का नाही आला यावर जे आहे खरं तर सरकारने जे आहे लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना आजही जानेवारीचा हप्ता आलेला नाही. त्यामुळे जर समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नसेल तर दोन गोष्टी सांगा. नंबर 1, तुमची DBT कधी केलेली आहे, आणि नंबर 2 अतिशय महत्त्वाचं, तुमचा फॉर्म कोणत्या तारखेला मंजूर झालेला आहे. DBTची तारीख, DBT केलेली आहे असं नका सांगू, DBTची तारीख सांगा. नंबर 2चा फॉर्म मंजूर झाला एवढं नका, फॉर्म कधी मंजूर झाला हे सांगा, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला अंदाजा लागेल की एक्झॅक्टली कोणत्या तारखेपर्यंतच्या लोकांना DBT करण्यात आलेली आहे आणि कोणत्या तारखेतल्या लोकांना, कोणत्या तारखेच्या नंतरच्या लोकांना DBT करण्यात आलेली नाही. तुर्तास व्हिडिओच्या खाली तुम्हाला काही शंका असेल तर नक्की, किंवा काही अडचण असेल तर विचारा, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.